ए पूजा, तुला जायचं नाही खरेदी करायचं जत्रेत? ठीक आहे, एका तासात आवर काय आवरायचं ते, काय पैसे बिशे मागू नको हो.
अयो, कशाने मग घ्यायचं?
आ?
होय, तिला म्हणा चटणीची भरणी घेऊन जात आता.
आ? कशाला डोळ्यात टाकायचं ना आणायचं बाई?
वा बाबा, पैसे नाही मागायचं म्हणल्यावर.
काय मामी शिकवता व?
ए जा, तुझी मम्मी आहे की.
बर मम्मी हाय. ओ सुसूबाई, पोरीला काहीतरी घेऊन द्या हो.
हा हा काय घेऊन देऊ?
काय घेऊन देऊ?
पैसे आहेत का?
आहे.
हाय शंभर रुपये तर शंभर रुपयात काय घेणार?
शंभर रुपये तुम्ही वर्ष झालं तीच मला दाखवा शंभर रुपये. आणि सकाळी राधूला मानला, त्या केशवच्या पुरीला, ज्योतीला, स्वातीला, विष्णूला, हिला तिला
होय
एकदाच द्या माझ्याकडं.
समजायला म्हणतात तुला मी आखी जत्रा पार पडते. आणि काय किती शंभर, आणि त्याला चार गाड्या आहेत.
वा, असं म्हटलं नाही काय बा, जवळ बा.
मला द्या की शंभर रुपये.
होय
होय,
शंभर शंभर
माग सगळं विचारायला किती तास.
नोटा कुठे?
होय.
शंभर कुठे?
सगळ्या नोटा किती द्या?
हा?
सगळ्या नोटा किती
मला माहित आहे.
मला इकडे नका. आई मला इकडे नका.
रडल्यामुळे
आईचा गोसा काय का नाही, अवघड आहे का नाही?
जवळ किती नोटा आहेत सगळ्या?
त्यांच्यापाशी एकदा मी असं दहा पंधरा हजार रुपये दिलं, म्हणलं किती रुपये येतात?
शंभर पण नोटा किती द्या?
चाळीस.
चाळीस चाळीस नोटा शंभर शंभर.
हे दोन हजार रुपये येतात.
होय, पैसे कुठे दाखवा बरं.
हा?
पैसे कुठे?
दाव दाव सगळं
बॅग येत त्यांच्या, बॅग येत.
अवघड आहे गाड्या हे.
चाळीस नोटा द्या.
ए, थांबा,
चाळीस नोट आला बाबा इथं.
आपाची उचल बॅग.
चाळीस नोटा द्या.
आपाच्या उशाला आता काय
आणा पैसे.
सगळे जत्रा होती चाळीस नोटा.
बॅग सासूबाई सासूबाईचे खुलवर निघायला लागले आता.
जावायला बी येतंय वाटतं पैसे त्यातलं.
सासूबाईचे खुलवर निघते गे निघते.
गरीब गरीब आहे. चाळीस तर नोट आहेत आपल्याकडे शंभर.
हे बघ, पहा.
आ बाबा बा
हे काय हे काय रुमाल आहे?
रुमाल, मोकळा रुमाल कशाला दिला या?
रुमाल येत काय?
चैन आहे, चैन आहे. आईच्या गावात काय गाड्या. किती रुपये सासूबाईंकडे मला बघू द्या. शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस,
शंभर वरच घ्या काढून.
होय, धरा.
एकशे एकशे पन्नास आहे, एकशे सत्तर झालं.
हे बघ, हे हे झाले शंभर,
हा, हे
हा ते झाले शंभर
हे झाले वीस,
हा
किती झालं
हे झाले पन्नास,
आणि
किती झालं सगळं?
हे झाले साठ,
हा हा हा.
सगळं किती झालं?
हे झाले पण साठ रुपये.
सगळे.
आणि हे किती झाले?
हे झाले पन्नास.
हे हे किती?
आता हे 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 किती इथं?
हे मोजा बरं.
पांढरं डोळं झालं, फिल फेस आला तर काहीतरी सणासुदीचं करता का? आकडी फिकडे आली, पांढरं डोळं केलं तर.
हा, सुसूबाई सुसूबाई पैसे मोपा,
डॉक्टर डॉक्टर आहे बाबा, डॉक्टर
हे
सगळे पैसे किती बघा.
आहे.
हे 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 आम्ही रक्कम बँकेत पण ठेवू
पैसे पैसे मोपा.
हे हे
शकतो.
तेवढंच मोजून दे नुसतं.
सासू सासूबाईचं मोजा.
ही ऐका, ही रक्कम आम्ही बँकेत पण ठेवू शकतो.
ए तेवढंच मोजून दे नुसतं.
अ, ही मागे ठेवा, इकडेच घ्या, मागे ठेवा.
फक्त बँकेवर दरोडा पडला तर कुणी भरपाई द्यायची, म्हणून आम्ही आमच्या तिकडे बँकेत ठेवतोय. नाहीतर मग बँकेला एकदा
सासूबाई हे मोपा किती पैसे आहेत?
हे हे किती?
ते घ्यायचे आहे बाबा, ते लय मोठे आहे. हे पाचशेची नोट आहे, हे दोन हजार झाले.
हा सगळे मिळून किती झाले? सगळे मिळून किती झाले?
कुठं?
आमच्या बापजालने तसलं नोटा बघितलं नाही.
गायब होतं इकडं तिकडं तसं नाही ठेव.
पैसे कुणाचे आहेत?
आमच्या बाप जन्मी तसलं नोटा बघितली नाही आम्ही.
माझं आहे. राहू दे इथंच. पैसे कुणाच्या हातात?
ए पैसे माझ ते.
चोर आडवतोय वाटणी. ए चोर आडवतोय वाटणी.
सासूबाईला मुख द्या सासूबाईला.
हे झाले पाचशेची नोट. हे पाचशे झाले.
हे मोजा किती नोट आहे?
हा बा सांगतो मी.
थांब ए, थांब थांब
हा
ए सर मागे
ए माग सांग.
हा बा, हे पाचशेची नोट.
एक
हे झाले दोन हजार, हे तीन हजार, हे चार हजार, हे पाच हजार.
ते फॉर्म भरा बँकेचा. फॉर्म भरा
बँकेत मॅनेजर म्हणून कामाला आपण फॉर्म भरू.
बँक. ए रिझर्व्ह बँक ह्यांच्या नावा करून टाका. रिझर्व्ह बँक यांच्या नावा करून टाका. काय नाही
ए, चार हजार झालं वरचं पैसे तुम्ही भरा.
परवड. ए तिकडं पुण्याला एक बँकेतला रिझर्व्ह बँक.
हे सगळं मोजलं तर भरायचं नाही की. काय असलं कसलं मस्त आहे.
आमचं तसलंच असतं. हा? तुम्ही शिकला काय लय?
सुट दाखवा, सुट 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 पैसे.
आमचे तसलेच मोजले असते.
सुट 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 द्या, सुट द्या, सुट सुट द्या, सुट द्या.
पटलं तर घ्या मोजून, नाही तर तुमचं तुम्ही मोजा. तुमचं तुम्ही मोजा.
हे किती झालं?
अहो, हे
ए अजून डबल आले आमचे, डबल आले.
सासूबाईची बँक. हा, किती?
थांबा थांबा जवळ बापू.
हे झाले शंभर, दोनशे,
हा बा, हे दोनशे, दोनशे, हे झाले दोनशे,
दोनशे.
नऊशे.
हे झाले शंभर,
किती झाले समजे?
सगळे किती झाले?
सगळे किती झाले?
शंभर रुपये.
शंभर रुपये झाले सगळे मिळून.
शंभर रुपये झाले सगळे.
किती सगळं किती झालं?
समदे समदे.
सगळे साठ रुपये झाले.
साठ रुपये.
इकडं द्या. पांघरून घ्या झोपा.
आईच्या गावात
वा वा वा.
आता उद्या सकाळ ना ते शिरण्या फिरण्या वाटायचे, हलगे हजरा द्यायला ह्याला पाठवायचे. हे हलगे वाजवले शंभर, हे दोनशे, हे शंभर. काय नाही समजे आपलं. हा.
जत्रेचा कारभार ते गड्या सासूबाईच्या हातात. आय तर रडली गड्या हसून हसून. हा बरं थांब थांब एक मिनिट धर पूजा तुला.
पैसे मला देता?
नाही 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 एवढं नाही, एवढं नाही, सगळं सगळं नाही, सगळं नाही.
आ घेऊन जाते द्या की. आ सगळ्याच घेऊन जाते, काय काय पाहिजे ते घेऊन ये.
पैसे सगळे घ्या, मी मोजून सांगतो.
बरं मोज आणि सगळं घे. बरं एक काम कर, मोज मोज आणि सगळं घे.
घेऊन जाते.
ए, आता आयचं झालं, आता लिखित लिखित
मोज मोज आणि सगळं घे पूजा, तुला पैसे. चल एक पाच पाच मिनिटात जाऊ.
नको मला इतकं.
मोप आणि सगळं घे. थांब, मोज आणि सगळं घे.
नको धरा एवढं मला बास, तुमचं बाकीचं धरा.
किती घेतलं हिने? हजार रुपये घेतलं. थांब, किती रुपये आहेत पूजा ते?
आता सांगितलं की हजार रुपये.
हा ओके, एक नंबर.
कळत एवढं पण ही नाही मी, एवढी पण इडी नाही मी शाणी.
काय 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 मग ही मोप बरं सगळं.
सगळं नको, सगळं नाही,
नाही मोप देऊ ना, फक्त मोप, फक्त मोप.
सगळं पैसे घेऊन जाऊ का?